नमस्कार, जय शिवराय. आज आपण कारळे या गावामध्ये आहोत. आपल्या विभागातील या गावचे नागरिक हरीशदादा यांच्यासोबत एक घटना घडली होती. त्यानंतर त्यांना अर्धांगवायूचा झटका आला. मागील 2 महिन्यापासून अशा अवस्थेमध्ये आहेत. तर नेहमी आपण अशा समाजाच्या गोष्टी लोकांसमोर मांडत असतो. सर्वप्रथम मी समाजाची मना माफी मागतो. त्याचं कारण असं आहे की ह्या गोष्टी आपण लोकांसमोर मांडतो, लोकांना असं वाटतं की श्रेय घेण्याचा प्रयत्न असतो किंवा हे समाजाचं दुखणं, एखाद्याचं दुखणं समाजासमोर आपण मांडतोय, परंतु आपल्याकडे पर्याय नसल्यामुळे समाजाने समाजासाठी मदत उभी करावी हा हेतू असतो. सत्य परिस्थिती लोकांसमोर मांडल्याशिवाय मदत मोठ्या प्रमाणात उभी राहत नाही. तर सत्य परिस्थिती मांडणे हाच एकमेव पर्याय आपल्याकडे आहे आणि त्यामुळे मी बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे सत्य परिस्थिती मांडल्यामुळे अनेकांना मदत म्हणण्यापेक्षा कर्तव्य निधी म्हणून आपण जमा केलेला आहे. वाईट वाटतं, परंतु आपल्याकडे पर्याय नसतो. आता यांना 2 लहान मुलं आहेत. एक मुलगा 10 वर्षाचा आहे, एक मुलगा 14 वर्षाचा आहे. दोघंही मुलं बाहेर आहेत, त्यांच्या मंडळी आहेत. डोक्याला मार लागलेला, त्यानंतर 1.5 महिन्यापूर्वी अर्धांगवायू झाल्यामुळे त्यांची ही अवस्था आहे. स्वतःहून यांना हालचाल करता येत नाही, उठता बसता येत नाही. त्यांच्या पत्नी यांची सर्व सेवा करतात आणि कुटुंब सर्वतोपरी प्रयत्न करत असतं, परंतु एक काळ असा येतो, एक वेळ अशी येते की आपल्याकडे सर्व संपलं जातं. मग समाज म्हणून आपण समाजासाठी उभं राहिलं पाहिजे. त्या अनुषंगाने आपण आज इथं आलेलो आहोत. आता ह्यांच्या डोक्याची इजा आहे ती मी तुम्हाला दाखवतो. तर इथं हात लावून दाखवा, इथं इथं नरम बाबू हात लावा की. हां, बस बस बस. कोणावरती अशी वेळ येऊ नये. 2 लहान लेकरं आहेत, आपल्या समाजातील बांधव आहेत. कुठल्याही व्यक्तीला माणूस म्हणून असं संकट कधी येऊ नये, परंतु आलेल्या संकटाला सामोरं जाणं गरजेचं असतं आणि समाज म्हणून एखाद्या कुटुंबाच्या मागे भक्कमपणे उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. पुन्हा एकदा मी सर्व बांधवांना विनंती करतो, 2 लहान लेकरं ही माता माऊली, आज आपण यांना सहकार्य करूया. उद्या येणाऱ्या काळात ही 2 मुलं समाजाचं जे आत्ताची जी मदत आहे ते दुप्पट तिपटीने फेडतील आणि ती समाजाला मदत करतील जर आज आपण यांना आधार दिला तर. तर सर्व बांधवांना अतिशय दुःखद अंतःकरणापासून विनंती आहे की अशा कुटुंबाला आपण अगदी मनापासून सहकार्य करूया. आणि पुन्हा एकदा मी सर्वांचे आभार व्यक्त करतो, कारण की आपण आजपर्यंत ज्या ज्या वेळेस समाजाला आव्हान केलेलं आहे त्या त्यावेळेस समाज आपल्यासोबत उभा राहिलेला आहे. आणि शेवटी मन भरून येतं, परंतु त्यावर आवार घालून मी तुम्हाला सांगतो की अनेक वेळा असे आरोप केले जातात की हा दिखावा आहे किंवा आपण एका याची गोष्ट समाजासमोर मांडतोय, परंतु आपल्याकडे पर्याय नसतो. समाजच ह्या गोष्टी करू शकतो, कारण की समाजाशिवाय एवढे मोठं दातृत्व कोण दाखवू शकत नाही. म्हणून पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि कळकळीची विनंती आहे की या कुटुंबाला आपण धीर देऊया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.